नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात लोणावळ्यातील सहारा ब्रिजवर घडलेल्या अपघाताची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रूट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लोणावळा येथील सहारा ब्रिजवरती मंदधुंद अवस्थेत असलेल्या स्कॉर्पिओ गाडीच्या चालकाने ब्रिजवर बसलेल्या दोन युवकांना धडक दिली. यामध्ये एक जण जागीच ठार झाल्याचे समजते, तर दुसरा जण हा गंभीररित्या जखमी झाला आहे. येथील संतप्त जमावाने ही स्कॉर्पिओ गाडी पेटवून दिली आहे. लोणावळ्यातील सहारा ब्रिजवर निसर्गरम्य ठिकाणी स्कॉर्पिओ गाडीचा चालक नशेत असताना रोडच्या बाजूवरील कठड्यावर बसलेल्या दोन युवकांना या स्कॉर्पिओ गाडीने धडक देऊन उडवले. यात एक जण जागीच ठार झाला असून दुसरा युवक हा गंभीररित्या जखमी झाल्याचे समजते. एकंदरीत हे दृश्य पाहणाऱ्या येथील जमावाने या मंदधुंद दोन तरुणांना जाब विचारत त्यांची गाडी या संतप्त जमावाने पेटवून दिली आहे. सदर घटनेचा अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसेच फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद.